नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, बघा विद्यार्थ्यांना OTO लागलेला आहे, वन टाईम ऑपॉर्च्युनिटी, त्यालाच म्हणतो आपण carry on. जे विद्यार्थी सेकंड इयरला आहेत आय स्कीमवाले, ते विद्यार्थी त्यांची कंडिशन जरी नाही झाली तरी ते विद्यार्थी फायनल इयरला जाणार आहेत. ठीक आहे, जरी एखाद्या विद्यार्थ्याचा फर्स्ट सेमिस्टरचा किंवा फर्स्ट इयरचा विषय जरी बॅक असेल तरी तो विद्यार्थी फायनल इयरला जाणार आहे, किंवा सेकंड इयरमध्ये कंडिशन बनली नसेल तरीही तो विद्यार्थी फायनल इयरला जाणार आहे. ठीक आहे, तर ही असते OTO, यालाच म्हणतो आपण carry on. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ही शेवटची संधी आहे तुम्हाला वर्ष वाया न जाण्याची. ठीक आहे, तर आय स्कीमचे जे विद्यार्थी आहेत सेकंड इयरचे, ते विद्यार्थी सर्वच्या सर्व फायनल इयरला जाणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे ही नोटीस आलेली आहे या ठिकाणी. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी तुमचे कॉलेजेसचे कोर्स वगैरे आहेत. ठीक आहे, त्यानंतर वन टाईम ऑपॉर्च्युनिटीसाठी तुम्हाला नेमके काय करायचे, कोणते कागदपत्र वगैरे लागतील ते पुढे बघूया आपण. तर काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते चेक करूया आपण. तर या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही अटी दिलेल्या आहेत. पहिली अट अशी आहे की ज्या विद्यार्थ्याचे बघा जर कंडिशन बनलेली नाही तरी ते विद्यार्थी पाचव्या सत्रामध्ये ॲडमिशन घेणार आहेत. ठीक आहे, आणि जर कंडिशन बनेल नंतर पुढच्या सेमिस्टरला सहाव्या सत्राव्याच्या वेळेस, तर त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांना पाचवा आणि सहावा सेमिस्टर सोबत देता येईल. ठीक आहे, तसेच बघा पाचव्या सत्रात सत्रक्रम पूर्ण न केल्यामुळे जे विद्यार्थी डिटेन होतील त्यांना संधी मिळणार नाही त्याची. ठीक आहे, याची नोंद घ्यायची आहे त्यांनी. तर याच्याबद्दल डिटेल बघा तुमच्या कॉलेजचे प्राचार्य लोक सर तुमच्या ग्रुपवरती टाकतीलच. तसेच विद्यार्थी मित्रांनो, जर आता जी विंटर 2024 एक्झाम येणार आहे त्या एक्झाममध्ये काय करायचं आहे तुम्हाला, तर जेवढे बॅकलॉगचे विषय आहेत ते सगळे विषय तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. ठीक आहे, म्हणजे एवढे विषय काढल्यानंतर काय होईल, तर तुम्ही पुढच्या सेमिस्टरला म्हणजे समर 2025मध्ये टोटल पाचवा आणि सहावे सेमिस्टर सोबतच देणार. ठीक आहे, आता जे विद्यार्थी या काय म्हणतो आपण कॅरी ऑनसाठी एलिजिबल आहे त्याची लिस्ट जी आहे कॉलेजच्या लॉग इनमध्ये येणार आहे. तसेच अशा विद्यार्थ्यांना बघा 200 रुपये रजिस्ट्रेशनची फीस लागणार आहे. ठीक आहे, आता हे रजिस्ट्रेशन तुम्हाला काय करायचं आहे, तर ऑनलाईनद्वारे कॉलेजमध्ये हे जे फॉर्मॅट दिलेलं आहे याच्या PDFच्या शेवटी त्याच्याद्वारे तुम्हाला काय करायचं आहे, ते फॉर्म रजिस्ट्रेशन फॉर्म जो आहे तो कंप्लीट करून कॉलेजमध्ये जमा करायचा आहे. ठीक आहे, आता ही जी OTO दिलेला आहे फक्त काय तर सेमिस्टर कंप्लीट करायसाठी दिलेलं आहे.
तर अशा काही महत्त्वाचे पॉईंट आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर कॉलेजमध्ये इन्क्वायरी करा. तुमच्या कॉलेजमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण डिटेल प्रोसेस तुमच्या कॉलेजमधली सांगतील. ठीक आहे, त्यामुळे या एक वेळ संधीचा फायदा घ्या, है ना. वन टाईम अपॉर्च्युनिटी नेहमी येत नसते. आता तुमचं याच्यामध्ये काय होणार आहे तर वर्ष वाया जाणार नाही. एखाद्या विद्यार्थ्याचं चुकीनं फर्स्ट इयरचा एखादा विषय बॅक असतो, त्याच्यामुळे फायनल इयरला तो जाऊ शकत नाही, अशी कंडिशन आता जर असेल तर तो विद्यार्थी फायनल इयरला जातो. ठीक आहे, तर हे जे गोष्टी आहेत या सर्व गोष्टी तुम्हाला बघायच्या आहेत. खाली जे नमुना अर्ज वगैरे दिलेला आहे याची प्रिंट काढून तुम्हाला भरायची आहे. ठीक आहे, तसेच कॉलेजमध्ये जमा करायचे आहे. अंडरटेकिंग पण याची PDF तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये मिळेल किंवा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या, कॉलेजमध्ये तुमच्या कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. I hope तुम्हाला समजलं असेल आणि सर्वांना कॉंग्रॅच्युलेशन जे विद्यार्थी बॅकलॉग असूनही फायनल इयरला जाणार आहेत त्यांच्यासाठी. ठीक आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.